मृत्यूच्या छायेत हिमालय, आठ देशांचे भवितव्य आणि करोडो लोकांचे अस्तित्व पणाला. निसर्गाचे वरदान लाभलेला आणि भारताचा अभेद्य संरक्षक मानला जाणारा हिमालय आज एका अत्यंत गंभीर संकटाचा सामना करत आहे. वाढत्या तापमानामुळे या पर्वतरांगांचे नैसर्गिक चक्र पूर्णपणे विस्कळीत झाले असून त्याचे पडसाद आता जगभर उमटू लागले आहेत. International Centre for Integrated Mountain Development या संस्थेने नुकताच एक अहवाल प्रसिद्ध केला असून त्यातील निष्कर्ष मानवाच्या डोळ्यात अंजन घालणारे आहेत. हवामान बदलाचा हा तडाखा इतका भीषण आहे की हिमालयातील बर्फ आता केवळ वितळत नसून तो संपण्याच्या मार्गावर आहे. या संकटाचा सर्वात मोठा आणि थेट परिणाम भारताच्या अर्थव्यवस्थेवर होताना दिसत आहे. पर्यावरणात होणाऱ्या या बदलांमुळे उद्भवणाऱ्या नैसर्गिक आपत्ती, शेतीचे नुकसान आणि पायाभूत सुविधांची हानी भरून काढण्यासाठी भारताला दरवर्षी तब्बल आठ पूर्णांक पाच लाख कोटी रुपये खर्ची घालावे लागतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. ही प्रचंड मोठी रक्कम देशाच्या प्रगतीला खीळ घालणारी ठरू शकते. त्यामुळे हा प्रश्न आता केवळ निसर्गप्रेमींपुरता मर्यादित न राहता तो देशाच्या आर्थिक स्थिरतेचा विषय बनला आहे. हिमालयाचे हे संकट केवळ भारतापुरते मर्यादित नाही. हिंदुकुश हिमालय क्षेत्रामध्ये भारत, चीन, पाकिस्तान, अफगाणिस्तान, नेपाळ, भूतान, बांगलादेश आणि म्यानमार असे एकूण आठ देश येतात. या पर्वतरांगांमधून उगम पावणाऱ्या नद्यांवर जगातील जवळपास निम्मी लोकसंख्या अवलंबून आहे. पिण्याचे पाणी, शेती आणि उद्योगांसाठी आवश्यक असलेला जलस्रोत हिमालयाकडूनच मिळतो. मात्र हिमनद्या वेगाने वितळू लागल्यामुळे भविष्यात पाण्याचे प्रचंड दुर्भिक्ष निर्माण होण्याची भीती निर्माण झाली आहे. आज हिमालयात अतिवृष्टी, अचानक येणारे महापूर आणि ढगफुटीसारख्या घटनांचे प्रमाण वाढले आहे. यामुळे केवळ मानवी वस्त्याच उद्ध्वस्त होत नाहीत, तर येथील समृद्ध जैवविविधताही नष्ट होत चालली आहे. अनेक दुर्मिळ प्राणी आणि वनस्पतींच्या प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. जर आपण वेळेत जागे झालो नाही तर जागतिक स्तरावर ठोस पावले उचलली नाहीत तर हिमालयाचे हे वैभव केवळ इतिहासाच्या पानांवरच उरेल. हा निसर्गाचा इशारा असून त्याकडे दुर्लक्ष करणे मानवजातीला महागात पडू शकते. या संकटाचा सामना करण्यासाठी वैयक्तिक स्तरावर आपण काय बदल करू शकतो किंवा सरकारने कोणत्या विशेष धोरणांची आखणी केली पाहिजे, तुम्हाला काय वाटते ते नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत रहा lokvrutta.